नमस्कार. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. भगवान शंकराला वंदन करून आज मी भारतीय संस्कृतीमधील ज्या सणांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे त्यापैकीच एक फाल्गुन मासामध्ये येणारा होळी व धुलीवंदन या सणाबद्दल थोडक्यात बोलणार आहे. माहिती सर्वांनाच आहे, परंतु त्याचा आज पिढ्यानपिढ्या रूढीनुसार परंपरेनुसार सण साजरे करतो, त्या काळातलं महत्त्व आणि आजचं महत्त्व याच्याबद्दल थोडंसं बोलावंसं वाटलं म्हणून मी आपले विचार व्यक्त करणार आहे. होळी हा सण फाल्गुन महिन्यात शुद्ध पौर्णिमेला येत असतो आणि विशेष करून कोकणामध्ये तर तो महिनाभर चालतो असं सांगतात. पंधरा दिवस हमखास चाललेला असतो. फाल्गुन शुद्ध पंचमी ते वद्य पंचमीपर्यंत धूमधडाक्यात कोकणी माणूस हा सण नव्हे कुठेही कामधंद्याच्या निमित्तानं तो बाहेर गेलेला असला तर शिमगोक साजरा करण्यासाठी तो कोकणातच जातो. आणि असं म्हणतात ते लोक की त्यांना जो आनंद मिळतो तो वर्षभरासाठी टिकून राहतो, असा हा त्यांचा शिमगो सण. परंतु संपूर्ण भारतामध्ये सुद्धा होळी या नावानं हा सण साजरा केला जातो. त्याला शिमगा असंही म्हणतो. का म्हणतात ते नंतर सांगेल. शिमगा म्हणजे बोंब मारण्याचा सण असं म्हणतो, तर का बोंब मारतात, मारायची किंवा केव्हा बोंब मारली जाते याच्याबद्दल मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. हिला अनेक नावं आहे. होळी आहे, हुताशनी आहे, होलिका आहे, तर याप्रमाणे ही नावं दिलेली आहेत. साधारणपणे होळीच्या दिवशी आपण काय करतो तर लाकडं गोळा करतात, गवत गोळा करतात. विशेषतः गाईच्या ज्या गोवऱ्या असतात शेणापासून बनवलेल्या त्या गोळ्या करतात आणि संध्याकाळी गावाच्या मध्यभागी त्याच्यामध्ये एरंड, ऊस वगैरे रोवून, विशेष करून एरंड रोवतात कारण तो फुटकळ असतो, कमकुवत असतो आणि म्हणून एरंडाची जास्त केली जाते. आता ज्या भागात मिळत नाही तिथे ते ऊसाचाही वापर करतात. तर असं करून ती प्रचंड मोठ्या प्रमाणात ती होळी पेटवली जाते आणि तो सण साजरा केला जातो. काही भागामध्ये तर होळी स होळी जी पेटवली जाते, घरगुती होळी, ती सकाळी पेटवली जाते. कारण होळी म्हटलं की पुरणाची पोळी हे भारतीय संस्कृतीत अतिशय रुचकर प्रसिद्ध असं ते भोजन. आणि मग ती होळीची पोळी सकाळी स्वयंपाक करायचा, नैवेद्य दाखवायचा आणि सकाळीच आपल्या दारापुढची होळी जी आहे घरगुती ती सकाळीच करतात. माझी एक मैत्रीण भारसवाडकर ती आत्ताच येऊन गेली आणि त्यांच्या सुनबाईंनी सांगितलं की नाही, आमच्याकडे सकाळीच होळी आम्ही पेटवतो, कारण नै नैवेद्य हा आपण जेवण जे घेतो ते होळीला दाखवल्याशिवाय नाही, म्हणून होळी सकाळी, घरची होळी सकाळी पेटवायची आणि गावची होळी किंवा संपूर्ण समुदायाची होळी ही संध्याकाळी गावाच्या मध्यभागी अशी पेटवली जाते.
तर असं तो भाग वेगळा आहे, कोण कधी पेटवतं, कशी करतात काय हे सर्वांना माहिती आहे. पण का बरं होळी का पेटवली जाते? तर असं सांगितलं जातं, जो रघुराजा होता सत्ययुगामधला, अतिशय संपन्न राज्य होतं. आता आपल्याला माहिती आहे कोणाकोणाची संपन्न राज्य आपल्या इतिहासात मध्ये आपल्याला वाचायला मिळालेली आहेत. तर प्रभू रामचंद्राचं राज्य, त्याला राम राम राज्य असंच म्हटलेलं आहे. उज्जैनचा राजा विक्रमादित्य, आदर्श असं राज्य होतं. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा यावणी आक्रमण, अंधाधुंदीचा काळ, गुलामीचं राज्य, अतिशय भयानक परिस्थिती असताना सुद्धा छत्रपती शिवरायांनी आपल्या मावळ्यांना बरोबर घेऊन, सर्वसामान्य घटकातल्या लोकांना बरोबर घेऊन स्वराज्य स्थापन केलं आणि तेही रामराज्यासारखंच होतं, नव्हे आजही आहे. परंतु आजही आई म्हणण्यामध्ये माझी जीभ जरा कातरली, कारण आजचं वातावरण थोडंसं वेगळं झालेलं आहे. आपण काय करतो, आज होळी जे पेटवायची असते तर काय करायचं असतं, तर ज्या वेळेला ह्या रघुराजाचं राज्य चालू होतं ना, त्यावेळेला तिथे एक माली नावाचा प्रचंड उन्मत्त असा एक राक्षस होता आणि त्याची ढुंढा नावाची कन्या जी होती ती पण उन्मत्त मातलेली अशी होती. ती काय करायची, गावातली आजूबाजूच्या गावातली लहान लहान मुलं पळवून आणायची आणि मारून टाकायची. लोक त्रासले होते, वैतागले होते, असह्य असहाय्यता झालेली होती की करावं काय याला. आणि मग अशा वेळेला त्या ढुंढा राक्षसिणीचा जेव्हा कहर माजलेला होता, उन्मत्त झालेली होती, त्यावेळेला लोक तक्रार घेऊन जेव्हा गावच्या प्रमुखाकडे आले त्यावेळेला तिथे वशिष्ठ ऋषी होते. आणि ऋषीमुनींनी आपल्याला माहिती चांगलेच आदर्श, चांगलेच मार्गदर्शन केलेलं आहे की म्हणून आजही त्यांचे तत्व आपल्याला मान्य करावी लागतात काही वेळा. त्या वशिष्ठांनी सांगितलं की जर ती राक्षसीन तुम्हाला त्रास देत असेल तर तुम्ही काय करा माहिती आहे का, गावाच्या मध्यभागी गोवऱ्या आणा, गवत आणा, लाकडं आणा, होळी पेटवा आणि मोठ मोठ्यानं तिच्या नावानं ओरडा. का ओरडायचं? तर माहिती ह्या ढुंढा राक्षसीने काय केलं होतं, भगवान शंकराची आराधना केलेली होती आणि आराधना केल्यानंतर तिला वर मिळालेला होता. तिने मागून घेतला होता की मला माणूस, देव, राक्षस, अस्त्र आणि शस्त्र यापासून मरण येता कामा नये. भगवंताचं काम आहे, भगवंताची जर आपण सेवा केली तर तो आपल्या इच्छा पूर्ण करत असतो. ढुंढा राक्षसींनी तपश्चर्या केली आणि शंकराकडून तसा वर घेतला, परंतु शंकराने मात्र एक त्याच्यावरती तिला उपवर असा दिला, तुला मात्र उन्मत्त मुलांकडून, तरुणांकडून त्रास होईल. आणि जेव्हा असं सांगितलं त्याचाच उपयोग पुढे आपण होळीच्या वेळेला जेव्हा होळीचं पूजन करतो, तिची पूजा करतो, त्यावेळेला ही तरुण मुलं होळीच्या भोवती फिरतात, नाचतात, गाणी गातात, नव्हे आरडाओरडा करतात. वशिष्ठांनी सांगितलेलं होतं, खूप मोठमोठ्यानं आरडाओरडा करायचा, अचकट विचकट बोलायचं, अश्लील बोलायचं, शिव्या द्यायच्या असं सांगितलं. आणि त्याप्रमाणे ती होळी त्यावेळेला साजरी केली गेली सत्ययुगामध्ये वशिष्ठांच्या म्हणण्यानुसार. आणि मग ती ढुंढा राक्षसीन आली नाही, पळून गेली आणि तिचा नायनाटही झाला. सांगायचं तात्पर्य, आपण रूढींचं पालन करत असतो, परंतु आणखीन एक रूढी धुलीवंदनाच्या निमित्तानं अशी झालेली आहे की जी खूप मोठी होळी पेटवली जाते तिची राख गावाच्या मध्यभागी असते. मला आठवतं लहानपणी सत्तर वर्षापूर्वी आमच्याही गावामध्ये अशी मोठी होळी पेटवली जायची. गावच्या महिला फक्त पूजेपुरत्या जायच्या आणि पुरुष मंडळी त्या गावाचं संरक्षणाचं काम करायचे. पुरुष प्रधान संस्कृती होती. आणि एका मतानं मला असं वाटतं स्त्रियांना समानता द्यावी, स्वातंत्र्य द्यावं, परंतु पुरुष प्रधान संस्कृती अशा वेळेला आवश्यकच आहे. आणि मग त्या राखेचं संरक्षण करा. आजूबाजूच्या गावातली लोक ती राख चोरण्यासाठी आहेत. असं म्हटलं जायचं की जर राख चोरून नेली तर आपल्या गावात पाऊस पडणार नाही, आपला पाऊस तो गाव घेऊन जातो, ज्याच्याकडे राख जाते त्यांच्याकडे पाऊस जातो. दुसरं म्हणजे आपल्या गावावर संकटं येतात, ती संकटं येऊ नयेत, पाऊस खूप पडावा म्हणून त्या राखेचं दुसऱ्या दिवशी पर्यंत राखण केलं जातं. रात्रभर लोक त्या राखेजवळ बसून असतात, गप्पा गोष्टी करत असतात. हे हा एक कथेचा भाग झाला. दुसरी ती राख आहे ना अतिशय आरोग्यकारक, गाईच्या गोवऱ्याच्या शेणापासून शेणापासून त्या गोवऱ्या बनवलेल्या असतात आणि ती त्वचा रोगावर अत्यंत उपकारक असंही आयुर्वेदात सांगितलेलं आहे. दुसरा एक भाग हिरण्यकश्यप प्रल्हादाचा तर माहितीच आहे आपल्या सर्वांना की हिरण्यकश्यपला नारायणाचं नाव घेतलेलं त्याच्या मुलांनी त्याला अजिबात पसंत नव्हतं आणि म्हणून त्याने आपल्या बहिणीला होलिकाला सांगितलं, कारण तिलाही तसाच वर मिळालेला होता शंकराकडून की तुला मरण येणार नाही, अग्नीकडून सुद्धा येणार नाही असं म्हटलेलं होतं. नाही, माणसांकडून, सॉरी, माणसांकडून तुला मरण येणार नाही, देवाकडून येणार नाही, पण अग्नीची मात्र भीती आहे. पण नारायणाचा जप करणाऱ्या प्रल्हादाला मांडीवर बसवलं होलिकाच्या आणि हिरण्यकश्यपन ती होळी पेटवून दिली. त्यामध्ये होलिका जळून गेली, दहन झालं तिचं आणि प्रल्हाद मात्र नारायण नारायण म्हणत असल्यामुळे त्याचं संरक्षण झालं. आजही किंबहुना अशीच परिस्थिती आहे की आज काय आपल्याला दिसतंय, सध्याची परिस्थिती भयानक आहे. स्त्रिया स्वतंत्रपणे बाहेर फिरू शकत नाही, एकट्या एकट्या कुठे जाऊ शकत नाही, भयानक परिस्थिती. स्त्रियांवर होणारे अत्याचार आपण जर पाहिले, असुरक्षिततेचीच जाणीव आपल्याला होत असते. एकूण सगळं या होळीमध्ये आज आपण काय टाकायचं, आज ना होळिका ना ढुंडा, मग आज काय करायचं आपण?
आज सध्या होत असलेला भ्रष्टाचार, अत्याचार, अनिती, अन्याय याचं दहन आपण करायचं. एरंडाचं झाड त्याचंच प्रतीक आहे. एरंडापासून एरंडही मिळतं, त्याचं तेलही वापरतो, पण ते झाड इतकं कमकुवत आहे की त्याच्यावर आपल्याला चढता सुद्धा येत नाही. आणि म्हणून आजच्या काळामध्ये जर पाहिलं, एकूण वातावरण समाजातलं इतकं भयानक आहे, इतकं बिघडलेलं आहे. तरुणाई जी आहे ती कोणत्या दिशेनं चालली याच्याकडे जर आपण पाहिलं तर घराबाहेरचं वातावरण समाजामध्ये असुरक्षित आहे याचीच जाणीव होते. आणि म्हणून आपण या होळी सणाच्या निमित्तानं एवढा संदेश घ्यायचा, प्रत्येकानं, स्त्री असो, पुरुष असो, तरुणाई असो, आणि एकच घ्यायचा, मी अन्याय करणार नाही, कोणावरती अत्याचार करणार नाही. किंबहुना या सर्वांमधून जे माझं आहे ते माझं म्हणायला हरकत नाही, पण अनितीनं दुस दुसऱ्याचं हिसकावून घेण्याचा जो प्रयत्न आहे तो चाललेला आहे की मा माझं तर माझं आहे, पण तुझं सुद्धा मा मलाच पाहिजे, ही जी भावना आज माजलेली आहे ती अन्यायाची, अत्याचाराचीच आहेत. आणि म्हणून अशा ह्या होलिकेला वंदन करून, होळीला वंदन करून आपणही धुलीवंदनाच्या निमित्तानं सर्वांना आम्ही मी शुभेच्छा देते. आणि विशेष म्हणजे धुलीवंदनाच्या दिवशी बरेच लोक पूर्वीच्या काळी राखेचं पाणी करायचे, ते अंगावर टाकायचे, पण आज अगदी बिभत्स अवस्थेमध्ये धुलीवंदन केलं जातं. घाणेरडे रंग वापरले जातात, कुठे तर अंडी फेकली जातात, त्याच्यापासून डोळ्यांना इजा होत असते, त्वचेला इजा होत असते. अशा प्रकारची धुली साजरी न करता केवळ राखेचं पाणी जर टाकलं तर ती आरोग्याला योग्य आहे असं समजून या धुलीवंदनाच्या सर्व माझ्या या प्रेक्षकांना, वाचकांना शुभेच्छा देऊन मी थांबते. धन्यवाद.